नमस्कार, आज आपण इयत्ता पहिलीचा चला बेरीज करूया हा संपूर्ण घटक पाहणार आहोत. या घटकामध्ये आपण हे चिन्ह, या चिन्हाचं नाव काय आहे, एक अंकी बेरीज. एक अंकी बेरीज वस्तू वापरून कशी करायची, चित्र मोजा आणि बेरीज करा, चित्र मोजून बेरीज कशी करायची, चला बेरजेचा सराव करू, वेगवेगळ्या पद्धतीने बेरजेची गणित कशी करायची, बेरीज फुलं, नऊचं बेरीज फुल, आठचं बेरीज फुल कसं तयार करायचं आणि बेरीज शिडी गणित गोष्ट. बेरीज शिडीमध्ये मी इथं विविध शब्द लिहिणार आहे. इथले शब्द वापरून बेरजेची गणित गोष्ट कशी करायची हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी बेरीज ही संकल्पना आपण समजून घेऊया. बेरीज म्हणजे काय रे? सर म्हणतात बेरीज करायची, मॅडम म्हणतात बेरीज करायची, बेरजेची गणित करायची. बेरीज करायची म्हणजे काय करायचं? मूल जेव्हा पहिलीत येतं तेव्हा त्याला माहित नसतं बेरीज ही संकल्पना काय आहे. मग बेरीज ही संकल्पना डायरेक्ट बेरजेचं गणित देण्या अगोदर मुलांना समजून सांगा बेरीज म्हणजे काय. तर बेरीज म्हणजे एकत्र मिळवणे, एकत्र मिसळणे, एकत्र गोळा करणे, एकत्र गठ्ठा करणे, हे झालं बेरीज. आपण उदाहरणाच्या सहाय्याने समजून घेऊ. माझ्याकडे ही एक काडी आहे आणि रित्वीनं मला ह्या दोन काड्या दिलेल्या आहेत. मग ह्या दोन काड्या रित्वीनं दिलेल्या आणि माझ्याजवळची एक काडी, ह्या काड्या मी एकत्र केल्या, एकत्र मिसळल्या. तर माझ्याजवळ आता एकूण किती काड्या झाल्या? एक, दोन आणि तीन. मग ही कृती मी काय केली, तर ही कृती मी बेरजेची कृती केली. आता ही बेरीज करायची आहे. बेरजेची कृती करताना त्याला एक चिन्ह वापरतात, त्याला अधिक म्हणायचं. हे बघा इथं आहे, ह्या चिन्हाचं नाव आहे अधिक. दोन वस्तू, दोन संख्या, दोन गोष्टी एकत्र करताना जी कृती करायची असती त्या कृतीला हे अधिक चिन्ह वापरायचं आणि हे अधिक चिन्ह वापरून बेरजेचं गणित केलं जातं. आता आपण एक अंकी बेरजेची विविध गणित कशी सोडवायची हे पाहूया. वस्तू मोजा आणि बेरीज करा. जेव्हा आपण मुलांना एक अंकी गणित शिकवत असतो या पद्धतीचं दोन अधिक तीन बरोबर किती उत्तर येईल ते, हे करण्यापूर्वी मुलांना आधी वस्तू द्यायच्या आणि मग त्याच्यातून बेरजेचं गणित तयार करून गणित सोडवायला सांगायचं. आता इथं मी ठराविक वस्तू मांडते, एक, दोन, तीन, चार आणि पाच. इथं सांगाय मुलांना विचारा ह्या वस्तू मोज आणि किती मो झालेत ते इथं लिही. मूल मोजतं एक, दोन, तीन, चार आणि पाच. किती वस्तू ठेवलेत मी? पाच. आता आणखी काही ठोकळे ठेवा, एक, दोन आणि तीन. आता मी किती ठोकळे ठेवले? तीन. तर आता आपल्याला बेरीज करायची आहे. बेरीज करायची म्हणजे काय करायचे, तर हे सर्व ठोकळे एकत्र करायचे. मग बेरजेचं चिन्ह कोणतं आहे? अधिक. हे बेरजेचं चिन्ह आहे. पाच अधिक तीन, पाच अधिक तीन म्हणजे काय, ह्या पाच मध्ये हे तीन मिळवायचे. आपण हे मिळवूयात आणि एकूण किती झाले मांडूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आपलं उत्तर किती आलं? आठ. मग पाच अधिक तीन बरोबर किती? आठ. हे झालं आपलं बेरजेचं गणित तयार. मग मुलांना एक अंकी दोन अधिक तीन, चार अधिक पाच अशी गणितं देण्यापूर्वी वस्तू मोजून बेरीज करा ह्या असा जर सराव दिला मग मुलांना एक अंकी बेरीज करायला सोपं जातं. आता एक अंकी बेरीज बघूयात. एक अंकी बेरीज वस्तू मोजून बेरीज केल्यानंतर मुलांना एक अंकी बेरजेची गणितं द्यायचे. तिथे एक मी गणित लिहिते. किती लिहिले इथं मी? तीन अधिक एक. आणि आता हे मुलांना सोडवायला सांगा. हे सोडवायला सांगताना मुलांना वस्तूंच्या सहाय्याने सोडवायला सांगायचं. इथं माझ्याजवळ काड्या आहेत, मी काड्या मांडते. किती किती अंक आहे हा? तीन. मग काड्या सुद्धा मी तीनच मांडल्या पाहिजेत, बरोबर आहे. इथं किती अंक आहे? एक. मग इथं काडी पण मी एकच मांडली पाहिजे. आपलं गणित काय आहे? तीन अधिक एक. तीन अधिक एक म्हणजे ह्या तीन मध्ये हे एक मिळवायचे, मिक्स करायचे. आपण मिळवूयात. एक, दोन, तीन आणि चार. मग तीन मध्ये एक मिळवल्यावर आपलं उत्तर किती आलं? चार. आहेत का चार बघू. एक, दोन, तीन, चार. अशा पद्धतीनं एक अंकी बेरजेचा सराव द्यायचा. आपण आणखी एक उदाहरण पाहूया. आणखी एक, हे तीन अधिक चार बरोबर किती? आता आपण काय करूयात, नोटांचा वापर करूयात. मी तीन नोटा मांडते. एक, दोन, तीन. हा तीन अंक आहे म्हणून मी तीन नोटा मांडल्या. हा अंक किती आहे? चार. आता मी चार नोटा मांडते. एक, दोन, तीन आणि चार. मग ह्या तीन अधिक चार आपल्याला इथं काय करायची? बेरीज करायची. बेरीज करायची म्हणजे काय करायचं मी पुन्हा पुन्हा सांगते. बेरीज करायचं म्हणजे एकत्र करायचं, एकत्र मिसळायचं. आता ह्या तीन नोटा आणि ह्या चार नोटा मी एकत्र मांडते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. मग आपल्याकडे एकूण नोटा किती झाल्या तर सात. आपलं उत्तर किती आलं? तीन अधिक चार. या गणिताचं उत्तर आलं आपलं सात. आपण आणखी एक उदाहरण पाहूया. पुढील आहे चित्रमोज आणि बेरीज कर. इथे काही चित्र दिलेली आहेत आणि त्याची बेरीज करायला सांगितलेली आहे. गणित कसं वाचायचं इथं दिलंय बघा. तीन अधिक पाच. मग चित्र किती आहेत? एक, दोन, तीन. ती तीन चित्र इथं लिहिली. इथं किती चित्र आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. हे दोन्ही चित्र एकत्र करायचे. आपण एकत्र मोजूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आपलं उत्तर किती आलं? आठ. पुढे आणखी आहे बघा, इथं किती बेडकांचे चित्र दिलेत बघू आपण. एक, दोन, तीन, चार. आणि इथं किती दिलेत? एक, दोन, तीन. मग चार अधिक तीन असं गणित तयार झालं. मग आपण हे एकत्र करून उत्तर किती येतंय बघूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. आपलं उत्तर आलं सात. आता इथं आपण मोजूयात.
किती बोटं आहेत ही? एक, दोन, तीन, चार, पाच. इथं पाच अधिक ही किती बोटं आहेत? एक, दोन, तीन, चार. चार. मग हे पाच आणि चार बोटं मिळून किती झाली? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. आपलं उत्तर आलं नऊ. अशा पद्धतीनं विविध चित्र देऊन देखील आपण बेरजेच्या गणिताचा सराव घेऊ शकतो. पुढचं आहे शून्य मिळवणे. बेरीज कर, संख्या लिही व योग्य चित्र काढ. आता इथं किती ठेवलेत ह्या डिशमध्ये? दोन फळं ठेवलेली आहेत. इथं शून्य, शून्य म्हणजे काहीच नाही. मग ह्या दोन मध्ये शून्य मिळवले तर दोन मध्ये शून्य मिळवले म्हणजे काहीच मिळवले नाहीत. मग उत्तर किती आलं? दोन अधिक शून्य बरोबर दोनच. त्याच पद्धतीने इथं बघा, इथं किती फळं ठेवलेत? एक, दोन, तीन. ही तीन फळं, त्याच्यामध्ये किती फळं मिळवायचेत? इथं काहीच ठेवली नाहीत ना, काहीच नाही म्हणजेच शून्य. मग ह्या तीन मध्ये ही शून्य फळं मिळवली, मग उत्तर किती येणार? तीनच ना, कारण तीन मध्ये काहीच मिळवलं नाही. मग उत्तर किती आलं? तीन. आणि इथं तीन फळं काढायची. थोडक्यात लक्षात काय ठेवा, शून्य मिळवणे. शून्य मिळवणे म्हणजे उत्तर ही ती संख्या येते. शून्य मिळवायचं म्हणजे काहीच वस्तू नसते शून्य म्हणजे. मग शून्य मिळवून गणित करताना इथे जो अंक आहे तेच आपलं उत्तर येतं. दोन मध्ये शून्य मिळवले उत्तर किती? दोनच राहिलं. तीन मध्ये शून्य मिळवले उत्तर तीनच राहिलं. एक मध्ये शून्य मिळवलं उत्तर एकच राहणार. या पद्धतीने शून्य मिळवून गणित करायची. चला बेरजेचा सराव करू. ह्या पद्धतीची गणित कशी सोडवायची हे देखील मी दाखवते, पाहूयात. चला बेरजेचा सराव करूया. यामध्ये पहिलं गणित आहे चार अधिक एक बरोबर किती. इथं तुम्ही आपल्याकडे वस्तू अवेलेबल आहेत, वस्तूंनी करा, नसेल तर बोटांनी केलं तरी चालतंय. मी बोटांचा नमुना दाखवते तुम्हाला. हे किती आहे? चार. ही चार बोटं घेतली. हे किती आहे? एक. मग आता हे चार अधिक एक आपल्याला हे मिळवायचे, आपण ही बोटं एकत्र करू. एक, दोन, तीन, चार, पाच. आपलं उत्तर आलं पाच. पुढचं गणित आहे त्याच्यामध्ये तीन अधिक पाच बरोबर किती. इथं काय करायचंय, आपण आता वस्तूंच्या साह्यानं करूयात. मी इथं ठोकळे आहेत माझ्याकडे, ठोकळे मांडते. हे किती आहे? तीन. एक, दोन आणि तीन. हे किती आहे? पाच. मी पाच ठोकळे मांडते. एक, दोन, तीन, चार आणि पाच. आणि बेरीज म्हणजे काय? मिळवायचे. आता हे आपण एकत्र करूयात आणि किती झाले मोजूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आपलं उत्तर आलं आठ. बेरजेचा सराव करूया. यामध्ये पुढील गणित आहे सहा अधिक दोन बरोबर किती. इथं सुद्धा तुम्ही बोटांच्या साह्याने करू शकता किंवा वस्तूच्या. आता आपण हे नोटांच्या साह्याने करूयात. किती आहे अंक? सहा. मी सहा नोटा मांडते. तीन, चार, पाच आणि सहा. हे किती आहे? दोन. मी दोन नोटा मांडते. एक, दोन. आता बेरीज म्हणजे काय? मिळवणे, एकत्र करणे, मिसळणे. आता हे आपण करूयात एकत्र आणि किती उत्तर आलं आपलं मोजूयात आपण.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. किती उत्तर आलं आपलं? आठ. पुढील गणित आहे सात अधिक शून्य बरोबर किती? आता सात अधिक शून्य मी मगाशी पण सांगितलं होतं, सात मध्ये शून्य मिळवायचे. शून्य मिळवायचे त्याचा अर्थ काय? काहीच नाही. मग सात मध्ये मिळवायला इथं काही वस्तू आहे का शिल्लक? तर अजिबात नाही. मी आता मांडून दाखवते तुम्हाला. हे सात आहे, मी सात वस्तू मांडते. तीन, चार, पाच, सहा, सात. आणि आता त्याच्यात शून्य मिळवायचे. शून्य मिळवायचे म्हणजे मिळवायला इथं माझ्याकडे काहीच नाही. मग उत्तर किती येणार? सात आणि शून्य मिळवले, उत्तर आलं सातच. चला बेरजेचा सराव करू. यामधील ही गणितं कशी सोडवायची, हे गणित कसं सोडवायचं, ह्या गणित गोष्टी कशा सोडवायच्या, ही बेरीज फुलं कशी सोडवायची किंवा कशी तयार करायची, नऊची, आठची, सातची, आणि बेरीज शिडीवरून हे सर्व शब्द वापरून बेरीज शिडीमधील गणित गोष्टी कशा तयार करायच्या हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात.